आपण पाहत आहात KARAD VARTA news network. या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची कराड शहरातून बातमी. कराड नगर परिषदेमधील 78 कर्मचारी आपल्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसले. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही, असा पवित्रा कराड नगर परिषदेमधील 78 कर्मचाऱ्यांनी घेतला.
अमरण उपोषण करीत आहेत.
काय त्यांच्या मागण्या आहेत त्या आता आपण पाहतोय.
कारण त्यांना अनुकंप लाड शिफारसीनुसार कित्येक वर्ष म्हणजे नगरपालिकेत त्यांना हे टाळाटाळ करत आहे नगरपालिका. त्याच्यासाठी आज 30/9/2024 रोजी आम्ही सर्व कर्मचारी, 78 कर्मचारी, 78 कर्मचारी अमरण उपोषणाला बसलेलो आहेत.
किती आहेत?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत एकही कर्मचारी इथून हलणार नाही. आम्ही अनेक वेळा शिवसाहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आम्हाला जवळ येऊन दिलेलं नाही. फक्त त्यांनी उडवाउडवी उत्तर दिले, बघू, करू, काय होत नाही आज, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला त्यांनी उत्तर देत गेले आणि आमच्या कामाकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव उपोषणाचा मार्ग अवलंबाला लागलेला आहे. शहरातले सगळे गटर सफाई, ड्रेनेज सफाई, जी इतर जी घाणीची जे घाणीचे ह्याच्यातले कर्मचारी आहेत, निगडीत घाणीच्या निगडीचे कर्मचारी आहेत, त्यांच्या सर्व मागण्यासाठी आम्ही अमरण उपोषण करत आहे.
आमच्या मागण्या वारस हक्क, आमच्या मागण्या सफाई कामगार वारस हक्काच्या आहेत आणि हे उपोषण आमरण बेमुदत उपोषण राहणार आहे.
जोरात.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही स्टेजवरून खाली उतरणार नाही.
हे कोणते कर्मचारी आहेत, कोणत्या वर्गाचे ते सांगा.
हे लाट शिफारसीनुसार सफाई कामगार आहेत, चतुर्थश्रेणी कर्मचारी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. कामगार एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.